श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 18. मना राघवे बिना आशा नको रे, मना मानवाची नको किर्ति तू रे, जया वर्णिते वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व हि श्लाघ्यमाने, जय जय रघुवीर समर्थ. यामध्ये समर्थ आपल्याला असं सांगतात की आता याच्यामधला एक जो शब्द आहे की श्लाघ्यमान म्हणजे स्तुती, आणि म्हणून समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये याचा अर्थ अत्यंत धीर गंभीर अशा प्रकारचा त्यांनी सांगितलेला आहे की मना राघवे विन आशा नको रे. बस मनाची फक्त एकच आशा म्हणजे प्रबळ इच्छा, ज्याला आपण वासना म्हणतो, आणि ती कशाची इच्छा आहे, कशाला प्राप्त करायचं आहे आपल्याला? फक्त राघव म्हणजे रामचंद्र, प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण आणि त्याचप्रमाणे अंतःकरणात असलेली त्याच्या कृपेची ती जाणीव, ती कृतज्ञता. आणि म्हणून समर्थ आपल्याला असंही सांगतात की मना मानवाची नको किर्ति तू रे. बरोबर आहे, एकदा कीर्तीची हवा जर माणसाच्या डोक्यात घुसली तर त्याच्याकडून पाहिजे तो पुरुषार्थ होऊ शकत नाही. किर्ति म्हणजे काय, ज्याला आपण यश म्हणतो. की समजा आता एखादा मनुष्य आणि तो म्हणला की नाही आता माझं घर झालं. अरे घर झाला तुझा पुरुषार्थ होता काय? ते तुझ्या पुरुषार्थामुळे झालं तुझं घर. अरे देवाची तुझ्यावरती कृपा होती म्हणून तुझ्याकडून ते घर तरी झालं. आणि म्हणून समर्थ आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये त्या राघवाची कशी आपल्यावरती कृपा आहे, त्या रघुरामाची आपल्यावरती कृपा कशी आहे, त्याची जाणीव ते मात्र आपल्याला प्रत्येक या श्लोकामध्ये करून देतात. जया वर्णिते वेदशास्त्रे पुराणे. आणि बरोबर आहे ना की ज्याची स्तुती वेदाने सुद्धा केलेली आहे आणि त्याची स्तुती वेदाने केलेली आहे, त्याचं वर्णन वेदशास्त्र पुराण यांनी सुद्धा फक्त त्या रामरायाचंच वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये समर्थ एक गोष्ट अत्यंत बारकाईने या श्लोकामध्ये आपल्याला असं सांगतात की बेटा, तू किती जरी पुरुषार्थ केला, तू किती जरी किर्ति मिळवली, तू किती जरी यश प्राप्त केला, तरी हा तुझा पुरुषार्थ नाही आहे. आणि म्हणून माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर त्यांनी जो 1953 साली तोंडोळख ग्रंथ प्रकाशित केला, त्यामध्ये एक मोठं छान वाक्य ते असं लिहितात की प्रयत्न अधिक देवकृपा बरोबर यश. प्रयत्नाला जोड कशाची द्यायची? त्या राघवाची द्यायची, त्या रामाची द्यायची. ए रामा, तुझ्या कृपेने चाललेलं आहे बरं, बस मी असं असं करतोय, असा असा माझा संकल्प आहे, आणि आपण केलेल्या संकल्पाला सत्य संकल्पत्व देणं हे त्या रामाचं कार्य आहे. त्याचा कुठला संकल्प हा पूर्ण राहिला हो? त्यानं जो पुरुषार्थ केला तो वनात केला.
जिथं मानवाची सुद्धा शाश्वती देता येत नाही तिथं वानरांना हाताशी घेऊन, आपण कालच्या याच्यातच बघितलं की तो रावणाचा जेव्हा एक श्लोक आला, 14 चौकड्याचं ज्याचं राज्य होतं, सोन्याची ज्याची लिंका होती, नवग्रह ज्यांना पायाशी दाबलेले होते, प्रचंड मोठा तो शिवभक्त, अत्यंत विद्वान, अत्यंत ज्ञानी, फक्त एकच अवगुण त्याच्यामध्ये होता आणि तो म्हणजे त्याच्यामध्ये असलेला अहंकार. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की ते शेवटच्या क्षणी जेव्हा रामाचं आणि रावणाचं युद्ध झालं, रावणाचं निधन झालं, राम एका खडकावरती बसलेले होते, सगळीकडं दूरपर्यंत तो राक्षसांचे ते मृतदेह पडलेले होते, मृतदेहाचा सडा आणि चिखल झालेला होता आणि रामराय खिन्न अवस्थेने तिथं बसलेले होते. आणि हळूच पाठीमागून एक सावली त्यांना दिसली. सावली दिसल्या दिसल्या त्यांनी त्याच अवस्थेत ती सावली त्यांच्या पाठीमागे होती, उठून उभं राहिले, म्हणे ये माते ये. तिला आश्चर्य वाटलं, कारण ती मंदोदरी होती. आणि म्हणून मंदोदरीने त्यांना विचारलं की काय व्यक्तिमत्व आहे, काय पुरुषार्थ आहे, काय माणूस आहे हा. आणि म्हणून डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर त्यांच्या संघर्ष ग्रंथात असं लिहितात की आजच्या मनोविज्ञान शास्त्राला पडलेलं सगळ्यात मोठं कोडं म्हणजे प्रभू श्रीराम आहेत. आणि म्हणून तिनं त्यांना असं विचारलं की मला फक्त हेच बघायचं होतं की तो राम कसा आहे. अरे ज्यानं फक्त त्या सावलीवरनं ओळखलं की कोणीतरी परस्त्री आलेली आहे आणि त्या परस्त्रीला माते समान समजणारा. तर तेव्हा रामानं सांगितलं की कोणी माझ्या रावणाला मारलं असं जेव्हा ती म्हणाली पाठीमागून, तेव्हा रामानं मोठं छान उत्तर दिलं की रावणाला त्याच्या मनामधल्या मीनं मारलं. आणि म्हणून हा मी आपल्याला जर नको असेल ना, फक्त त्याचं नामस्मरण आणि दुसरी गोष्ट अंतःकरणात त्याच्या कृपेची असलेली कृतज्ञता की देवा आजपर्यंत मी जगलो ना, फक्त तुझ्या कृपेच्या भरवशावर जगलो बरं, बस अशीच अनंत काळपर्यंत माझ्यावरती तू कृपा कर आणि जो पुरुषार्थ आहे, जो माझा स्वधर्म आहे, तो माझ्याकडून तू पूर्ण करून घे. आणि शेवटी शेवटी फक्त मुखात तुझंच नाम येऊ दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम, जय जय रघुवीर समर्थ.